की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मुद्दामून सांगतो आणि मराठ्यांच्या नेत्याला पण विशेष करून सांगतो, सगळ्या पक्षातले ओबीसी नेते हे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, जे कायदेशीर येते म्हणजे घटनेत एक कायद्यानं दिलेलं आरक्षण कायद्यात बसतंय ते आरक्षण सरकारी नोंदी आहेत ते, आणि असे एकवटले की मराठ्यांच्या जास्त करून नेत्यांनाही सांगतो की ते मताचा विचार नाही करायला लागले, ते आरक्षणाचा विचार करायला लागले. आणि मराठ्यांचे नेते मताचा विचार करायला लागले, आरक्षणाचा विचार नाही करायला लागले. ह्यो फरक आहे त्यांच्यात आणि आमच्या मराठ्यांच्या नेत्यात. आरक्षण विषय इतका मोठा आहे त्यांच्यासाठी की मत आणि निवडून येणं हे त्यांच्यासाठी मोठं नाही. हीच समजदारीची भूमिका सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या नेत्यांना घेणं खूप गरजेचं आहे. आरक्षण हे किती मोठं आहे यावरून लक्षात येत आहे. बघा आता भाजपामधले ओबीसीचे सगळे नेते, आमदार, मंत्री एकत्र झाले. त्याच्यानंतर अजितदादा पवार गटातले राष्ट्रवादीचे सुद्धा ओबीसीचे नेते सगळे एकत्र झाले. त्याच्यानंतर शिवसेनेच्या सुद्धा शिंदे साहेबाच्या गटातले सुद्धा ओबीसीचे सगळे नेते एकत्र झाले. त्याच्यानंतर शरद पवार साहेबाच्या गटातले सगळे आमदार त्यांचे ओबीसीचे तेही एकत्र झाले. विरोधी पक्षातले असणारे विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे ओबीसीचे नेते सुद्धा एकत्र झाले. म्हणजे पक्षच न राहिला खाली की ते मी काल याच्यावर थोडंसं अंदाजा लावून बघितला की कोणी पक्षाला मोजायलाच तयार नाही. सगळे ओबीसीचे नेते हे एकवटलेत आणि मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं. मग याचा अर्थ मराठ्यांच्या नेत्याला समजत नाही का की आरक्षण किती मोठं आहे? ती पदाला आणि मताला किंमत द्यायला तयार नाही. तुम्ही का रे बाबा मताला आणि निवडून यासाठी किंमत द्यायला लागली? याचा अर्थ कळत नाही तुम्हाला आरक्षण किती मोठं आहे, मराठ्यांची जात किती मोठी होईल. आणि याचबरोबर आणखीन एक सांगतो, मराठा समाजाला आणि मराठ्यांच्या नेत्याला मी एकटा पडलोय. मराठ्यांचे घरातले गोरगरिबांचे लेकरं मोठमोठाले अधिकारी होतील, मोठी होतील आरक्षण मिळाल्यावर. मी आरक्षणाच्या बाजूने राहू नये म्हणून सगळ्यांनी मला घेरलंय, मी एकटा पडलोय. तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं, म्हणजे सत्ताधाऱ्यातले मराठ्यांचे मंत्री असो तेही आमच्याकडून बोलत नाहीत, त्यांनी आम्हाला उघडं पाडले आणि विरोधी पक्षातलेही बोलत नाहीत. मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपण एकजूट राहा. मराठ्यांच्या नेत्याला सुद्धा मी वेळोवेळी आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमच्या पदाला, मताला आणि निवडून यायला किंमत देण्यापेक्षा जातीचं आरक्षण लय मोठं आहे हे सिद्ध करून दिलंय आपल्याला ह्या 8 दिवसात ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी. त्यांना आरक्षण महत्वाचं आहे, निवडणूक नाही ना मतं नाही. माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की जात संकटात सापडली माझी, माझे गोरगरीब मराठ्यांचे पोरं संकटात सापडलेत. मराठ्यांच्या नेत्यानं ताकदीनं उभा राहा, हसण्यावर नेऊ नका, वाटोळं होईल. आणि मराठा समाजाला माझं आव्हान आहे की आपण 6 जुलै ते 13 जुलैपर्यंत जे शांतता जनजागृती मराठा आरक्षण रॅली ठेवली, याला सगळ्या मराठ्यांनी उपस्थित राहा. लेकरांचं वाटोळं डोळ्या देखता होऊ देऊ नका, ही मराठा समाजाला माझ्या हात जोडून विनंती.